शेतात काम करणाऱ्या बापलेकाचा शॉक लागून मृत्यू झालाय. बीडच्या गेवराईमध्ये महावितरणाचा निष्काळजीपणा जीवावर बेतलाय. बीडच्या गेवराईमध्ये शेतामध्ये काम करणाऱ्या बाप लेकाला शॉक लागून मृत्यू झालेला आहे. महावितरणचा निष्काळजीपणा शेतकऱ्यांच्या जीवावरती बेतल्याचं आपण पाहतोय. शेतात काम करणाऱ्या बाप लेकाचा शॉक लागून मृत्यू झालाय. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, अतिशय दुःखद ही घटना घडलेली आहे. काय नेमकं झालेलं आहे आणि घटना कधीची आहे?
नक्कीच तेजस सर, आपण बघितलं तर आता आहे तर जसं पाऊस पडू राहिला तसं शेतकरी आपल्या शेतात काम करतो, त्याच हिशोबाने वारं वादळ जे सुटतो त्या हिशोबाने वार आपले वितरण कंपनी महावितरण कंपनीचे तार सुद्धा कधी वाऱ्याने खांबे पडतात, कधी ते खाली खांबे पडून गेल्यानंतर तार आहे तर जमिनीवर लोंबतात, तर त्याच्यावर ते दुर्लक्ष करतात. त्याच हिशोबाने या शेतात पण असंच झालेलं आहे. बाप लेक आपल्या शेतात काम करत होते आणि त्यावेळेसच त्यांना झटका लागला आणि त्यांची दोघांची जागेच मृत्यू झालेली आहे. आणि ह्याच्यात आपण जर बघितलं तर महावितरण पण महावितरण कंपनीचं आहे तर निष्काळजीपणा हे दिसून आलेलं आहे. म्हणजे आपल्याला पावसाच्या आधी नेमकं काय काम करायचे, कुठं ते खांब आहेत, तिकडचे तार आहेत ते टाईट करून घेणे किंवा मेंटेनन्स करून घेणे हे महावितरणचं काम असतंय. पण महावितरण ह्याच्याकडे दुर्लक्ष करतंय आणि शेतकऱ्यांना हे आपले जीव गमावा लागतोय. तेजस.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.